नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील आर्वी येथील शेंणगे हायस्कूलातील कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्यावर कारवाई करा, पोलीस अधीक्षकांना शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे निवेदन. धुळे तालुक्यातील आर्वी येथील शेंणगे हायस्कूल येथे बारावीच्या फॉर्मचे चलन भरण्यावरून वाद निर्माण झाला असून वाद विकोपाला गेल्याने विद्यार्थ्यांच्या पालकांनी येथील कर्मचाऱ्यांना मारहाण केली. दरम्यान ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. शासकीय कामात अडथळा निर्माण करणाऱ्या गावकऱ्यांसह कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी करीत शेंणगे हायस्कूल येथील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांतर्फे आज धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपमुख्याध्यापक श्रीमती एस शेंणगे परिवार हायस्कूल आर्वी, तालुका जिल्हा धुळे. आज सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या दरम्यान गावातील काही गावगुंडांनी शाळेत प्रवेश करून आमच्या शाळेतील कनिष्ठ लिपिक श्री पंकज बाप्पू वरपडे याच्यावर अमानुषपणे त्या ठिकाणी मारहाण करून शाळेचे सर्व बारावीच्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म तसेच संगणक संच असतील, शाळेचे शालेय वस्तू शालेय वस्तूंची मोडतोड करून त्याला जबर अशी या ठिकाणी मारहाण केलेली आहे. तरी आज आम्ही आमच्या शाळेतील सर्व कर्मचारी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या प्रकरणामध्ये आम्ही साहेबांना निवेदन देऊन साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की या प्रकरणावर दोषींवर कठोरात कठोर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल.